शरद पवारांचे नातू आणि अजित पवारांचे पुतणे युगेंद्र पवार राजकारणात सक्रिय झाले. युगेंद्र पवारांनी शरद पवार गटासोबत राहण्याचा निर्णय घेतलाय. आज त्यांनी बारामतीत पक्ष कार्यालयात युवक आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधला. युगेंद्र पवार हे अजित पवारांचे धाकटे बंधू श्रीनिवास अनंतराव पवार यांचे पुत्र आहेत. ते बारामती कुस्तीगीर संघाचे अध्यक्षही आहेत. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर पवार घराणंही राजकीय दृष्ट्या विभागलं गेलं. अजित पवार, पार्थ पवार एका बाजूला तर दुसऱ्या बाजूला शरद पवार, सुप्रिया सुळे, रोहित पवार अशी विभागणी झाली. त्यात आता पवार घराण्यातील आणखी पुतण्या, विशेष म्हणजे शरद पवारांना शह देणाऱ्या अजित पवारांचा पुतण्या राजकारणात सक्रिय होतोय. त्यामुळे चर्चांना अर्थातच उधाण आलंय.
यायचं कारण काय होतं की इथं खूप माझे जुने सहकारी, मित्र, कार्यकर्ते सगळ्यांनी मला इथं बोलवलं. मी पूर्वीपासून पवार साहेबांबरोबर फिरत आलो आहे, म्हणजे कॉलेज माझं झाल्यापासून मी साहेबांबरोबर सगळीकडे फिरत आलो आहे. त्याच्यामुळं आता पक्षाचं नवीन कार्यालय इथं झालं, त्याच्यामुळं मला वाटलं की जाऊ आपण एकदा तिथं भेट देऊ, सगळ्यांना भेटू, बघू नवीन कार्यालय कसं आहे, कार्यकर्ते कसे आहेत.
व्यावसायिक आहेत, त्यांचा स्वतःचा मोठा व्यवसाय ते करतात. ते अजितदादांच्या पेक्षा धाकटे जे भाऊ जे आहेत त्यांचे, त्यांचं नाव श्रीनिवास, त्यांचे चिरंजीव अमेरिकेतून शिकून आलेले आणि राजकारणात नसतात.
आले तर आले तर स्वागत होईल का?
आणि आता कुणी एखादी भूमिका घेतली तर त्या भूमिकेच्या संबंधी वेगळं मत व्यक्त करायचं कारण काय? कुठेही त्यांना काम करायची इच्छा असेल तर अधिकार आहे.